पुण्यातील जो प्रकार घडलेला आहे, ज्या पद्धतीने रस्त्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून निखिल वागळे यांच्यावर हल्ला करण्यात आला, हा सगळा प्रकार बघतोय आपण. गेले काही दिवस राज्यामध्ये गोळीबारच्या घटना सातत्याने घडतायत. काय मागणी करणार, कसं पाहता साहेब, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय राज्यामध्ये?
एक साधी गोष्ट आहे की काल जो पुण्यामध्ये एका जाणकार व्यक्तीवर हल्ला केला गेला, त्याच्या गाडीवर हल्ला केला गेला, गाडीच्या काचा फोडल्या गेल्या, याचा अर्थ स्पष्ट आहे की आजचे राज्यकर्ते झुंडशाहीच्या मार्गाने जाऊ इच्छितात. ही झुंडशाही ही लोकांना फसणारी नाही. आत्ता जरी सत्ता हातात आहे आणि पोलीस दल हातात आहे, त्याचा गैरउपयोग, गैरफायदा हा घेण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे. माझी खात्री आहे की पुण्यातला समंजस शहाणा हा नागरिक आणि पुण्याचाच नव्हे तर महाराष्ट्राचा या प्रवृत्तीला योग्य वेळी योग्य धडा हा दिल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत चिंताजनक स्थिती आहे आणि अपेक्षा अशी होती की ज्या पक्षाच्या पुण्याच्या सहकाऱ्यांनी हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक गंभीर दखल घ्यायची आवश्यकता होती, पण ती घेतली नाही. ही दुर्दैवी बाब आहे.
पण सर, या सगळ्या प्रकरणामुळे गृहमंत्र्यांचा थेट राजीनामा मागितला जातोय, तुम्हीही याचं समर्थन करताय का?
नाही, पॉईंट असा की अपोजिशननी मागणी करणं हे अपोजिशनचं कर्तव्य आहे. मी काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, पण या गोष्टी घडत आहेत त्यावेळेला ज्यांच्याकडं कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आहे त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही.
दुसरीकडे राष्ट्रपती राजवट लागू करावी म्हणून म्हणतायत, राष्ट्रपती राजवट लागू करावी राज्यात, तशी परिस्थिती आज आहे का राज्यात?
असं की मागणी केलेली आहे, मी काय त्याच्या खोलात गेलेलो नाही.